वडे खाले किती?
चार खालोय.
काय म्हणतो चार अंक काय होताला?
तो लय खाऊन बरा नाही.
हा हा वडे पचतले तुका म्हाळातले बरोबर.
पचा कोई.
कर तू म्हा दणकावून कर.
होय.
हा गौरव सांगता. गौऱ्या सांग काय काय आणलंस?
भात उरलं रे कलचो, तो आणलंय, फरसाण घातलंय, गव्हाचा पीठ आणि आणि बाकी काय नाही.
हा हम्म हम्म हम्म
आज जास्त काय नाही. हा हा चुरमुरे.
चुरमुरे चुरमुरे परत आणले ते बघा. आणि कालचोच कपडो असा आपलो भाग काढलेलो. अरे रे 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 मोठा कर गेला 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 गेला. मित्रांनो या गेलेला असा तर आमचो व्हिडिओ सक्सेसफुल होतलो असा. मासे अक्षरशः मरणाची जमा झाली होती.
अरे चल ना.
मी जाते बाहेर, गौरव चल चल म्हणता. नमस्कार मित्रांनो, कसे असा तर तुमचा स्वागत असा मालवणी यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो आता मी असं आहे गावाकडे आणि गावाकडे असल्या कारणाने तुमका रोज व्हिडिओ बघ गावतत असत. तर मंडईनो आज आमचो परत एकदा प्लॅन जावचो ठरलो, व्हाळ टोप घालूचो. टोप घालूचो म्हणजे गौरव आणि मी असं पार्टनर सोबत दोघे. का गौरव सांगतो पुढे बाहेर जाऊन टोपात काय काय आम्ही घातला होता. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून टाका तुमच्या गाववाल्याक. तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूक गावतले. म्हणजे मे महिन्यात गाव इलय काय, गणपती गेलय काय, असे तुमका व्हिडिओ बघूक गावतले. तर आता मी जाते व्हाळात, गौरव बघा पुढे चालता असा आणि ह्यो व्ह्यू बघून घ्या. असो शिवडाव गावचो हा, ते आमची पुढे शाळा असा आणि ह्यो पूर्ण असो व्ह्यू हा. तर मंडळी ह्या बघा अशी जावची वाट कशी केलेली आहे ते बघा. अकडे भाता अकडे भाता आणि ही मस्त की पायवाट मळलेली असा आमच्या व्हाळाकडे जाव. तर आम्ही काल हैसूनच स्टार्ट केलेला, तर तुमका दाखवते मी आता. तो गौरव पुढे चालता व्हाळात, तोच गौरव सगळा बांधतलो बिंतलो हा, सर्व विधी गौरवच करतलो असा टोपातले. तर बघूया मासे आज कितपत गावतं तुमका ह्या व्हिडिओ दिसतला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता आम्ही कालच्या आम्ही स्पॉटवरती इला असाव, म्हणजे मागची व्हिडिओ टाकलेले आहे त्या स्पॉटवरती आम्ही इलेला असाव. आणि तुमका गौरव सांगतलो काय काय आणलं ना आता घरा घराकडे टाकून मिक्स करून आणलं ना तर सगळा फक्त टोपात वतलो हय पिशवीत ना. तर ह्या बघा गौरव सांगता. गौरव सांग काय काय आणलंस?
भात उरलं रे कलचो, तो आणलंय, फरसाण घातलंय, गव्हाचा पीठ आणि आणि बाकी काय नाही.
हा हम्म हम्म हम्म
आज जास्त काय नाही. हा हा चुरमुरे.
चुरमुरे चुरमुरे परत आणले ते बघा. आणि कालचोच कपडो असा आपलो भाग काढलेलो. तर हा बघा ह्या असा आपला सगळा साहित्य आणि ह्यो व्हाळा आम्ही काल थंयच घातलेला. तर आता पण थंयच घालता आणि बघताव काय माशांची स्ट्राईक खाती. तो पण तुम्ही व्हाळा बघून घ्यावा. गौरवकडे कोलसवता असा सगळा. बघा आता बांधता.
तर मित्रांनो हो बघा, टोपाक आम्ही धागो बांधला आणि ह्या असा एक एक वर भॉक, ह्या बघा एवढा मोठा भॉक काढला असा. तर तुमका ह्या साईजचे तुमका आज मासे बघू गावतले असत. ह्या बघा, बघूया गौरव बांधता असा आता गाठ निसाडी बांध गौऱ्या काढू बरोबर येऊ काय. हे बघा गौऱ्या मस्ती की बांधल्या ना, सेटअप आपलो रेडी झालेलो असा. तर आता आम्ही तकडे पुरू जाता सेटअप आपलो. चल हा बघा गौरव पुढे पुढे चालता असा.
आम्ही जरा खड्डो बनवतोय.
तर मित्रांनो आता आम्ही तो टोप खाली घालूसाठी खड्डो बनवता गौरव असा. बघा म्हणजे त्या टोप ठेवूसाठी आम्ही खड्डो करताव खाली जरा, म्हणजे त्या लेवलमध्ये ख टोप येऊ खोय म्हणून. तुमका मागच्या वेळेस सगळा सांगलेलं आहे. आज गौऱ्या मासे कमी आहेत. तर आता गौरव घालता असा, बघूया मासे बारीक बारीक तरी इले असत बेलका. काय अण्णा काय खंय गेल्लो?
हा जोग गेले मल्लाडी.
खंय? हा तू म्हाळ चुकू नको, जावतात.
हं आता माळाचे दिवस होत.
होय जावतात ता तुका आता.
मग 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 गावात ना वडे
होय होय.
वड्याचे दिवस होत ना, आता परत पाणी आहे.
वडे खाले किती? वडे किती खाल्लं? वडे खाले किती?
चार खालोय
काय म्हणतो चार अंक काय होताला?
तो लय खाऊन बरा नाही पचा कोई.
हा हा वडे पचतले तुका म्हाळातले बरोबर.
हो
कर तू म्हाळ दणकावून कर.
होय,
हा उद्या खया?
सध्या दिवस माळाचे दिवसच ना.
होय होय उद्या माळ खया
उद्या काय माहित नाही.
माहित नाही. ठीक आहे ठीक आहे, चालत चल. आम्ही घालता वकडे टोप,
माहित गावले.
आताच घातला हो टोप.
ए एक गेला सुद्धा.
हड हो का मित्रांनो, टोप ठेवलेलो असा जमिनी बरोबर आणि ते बघा मासे पण वरती इले.
चल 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 आता मासे या.
थांबा एक बघते जाता काय, थांबा बघूया. तेव्हा मित्रांनो मासे इलेले असत वरती. हा हा मस्तच इले होत. अरे मेल्या गौऱ्या मोठो काढ, मोठो काढू खंय होते मेले तुमका माहिती मित्रांनो मासे गमतीत की नाही सांगा माका.
अरे तू चल काय ना जातली. अरे जातली चल.
हे बघा हे बघा मासे किती जमा झाले अक्षरशः. आता भुतूम जावच्या मार्गावर असत मित्रांनो, भारीच जमा झालेले असत. अरे जातो जातो जातो,
जाता गेला एक तरी.
नाही गेला. अरे रे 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 मोठा करत गेला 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 गेला. मित्रांनो या गेलेला असा तर आमचो व्हिडिओ सक्सेसफुल होतलो असा. मासे अक्षरशः मरणाची जमा झाली होत.
अरे चल ना.
मी जाते बाहेर, गौरव चल चल म्हणता.
तर मंडईनो आता आम्ही तरी टोप घालून इलाव. आता आम्ही वीस पंचवीस मिनिटा बाहेर थांबताव, त्या ब्रिजवरती जाऊन बसताव. ते आमचे मारुती यांना पण आमचे मस्त म्हाळातला जेवण इलेले असत, पोट टेमका काढून इलेले असत. तर आता इकडे म्हाळ चालू झाले आहेत, त्यामुळे सगळ्यांकडे घरात कोण जेवण करतच नाही तसे सगळे म्हाळांचे सध्या डेट ठरलेले असत. तर त्यांका जेवणकारी बिवणकारी सगळे असतात निमे बिमे, तर आमचो निम्यांचोच नंबर लागता. तर चला आ आमका पण जमत नाही सा गोड खाऊक, तसं मी गोड खाणार नाही होय, मच्छी मटणात माका लागता.
आमचा काय जमत नाही आज.
तर बघूया आता मासे किती गावतात ते. तर चला आता मी बाहेर जाऊन थांबतोय त्या साकवावरती, तो गौरव गेलो साकवावर. बघूया तुमका तुमका डायरेक्ट आता नंतरच भेटतंय किती मासे गावले ते तुमका दाखवतोय. आणि व्हिडिओ फुल बघा, जरा पण स्किप करू नको. तर मित्रांनो ते मासे जातात, आता भरपूर टाइम झालो असा आणि मासे बाहेर पण येऊक लागले थोडे आतमध्ये गेलेले. तर गौऱ्याक सांगतोय तू तुझो कार्यक्रम आटप बाबा आहे ना, तर मासे गेलेले सगळे बाहेर येतील.
चला टोप काढूया.
चला मित्रांनो आता आम्ही टोप काढताव तेव्हा मासे पळाले बाजू. हे बघा हे बघा मित्रांनो मासे बऱ्यापैकी गावलेले असत.
तरी बऱ्यापैकी
तर बघूया, नाहीतर परत आम्ही टोप मासे काढतो आणि परत टोप घालून जातो घराक आणि दुपारी येताव. काय गौऱ्या जरा भाव मोठा काढूया, नको मोठा नको, ह्या बरोबर हा.
ह्योच कापड लावूया ना.
हा ह्योच लावूया. फक्त पिशवी बघ, पिशवी गावता काय बघ
काय करूया ना, ह्यो कापड हे ठेवूया आणि मग पुन्हा टोप रिफिल करून आणूया.
कसं.
दुपारी येऊया, दुपारी.
हा ठीक आहे चाल, दुपारी येतो मग मित्रांनो. अजून एक व्हिडिओ होईल दुसरी, ते दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओत बघू भेटात. आता तुमका दाखवतोय, हा पार्ट टू येईल दुसरा.
पार्ट टू पार्ट टू हे करूया, पार्ट टू.
आता तुमका ह्याच्यात मासे दाखवते किती गावले आहेत ते.
अगरबत्ती हा हे.
चला जाऊया बाहेर. बघा खाली पडतले सगळे त्यात माग मागच्यासारखे.
नाही पडायची ना.
हो बघा सोडता आता सगळा प्लॅन. तर मित्रांनो सक्सेसफुल झालेलो असा आमचो. ते बघा किती गभतूर होत. सात सुरांनी केली प्रार्थना गणराय. हे बघा बाबा माझ्या मित्रांनो, काम आमचं झालेला असा मजबूत.
अरे
ह्या बघा काय किती आहे, किती किती अरे किती गावले असतील,
काम पच्चीस हा.
काम पच्चीस आहे ना मित्रांनो. तर चला मित्रांनो ढापण ठेवता आणि परत एकदा येता.
वया बरा काम झाला.
मस्त टोपभर झालेत आमचे.
ए पडलो एक.
ए यावर घाल त्याच्या.
तर मित्रांनो हे बघा किती मासे गावले असत. आता आम्ही घरी जातो आणि ह्यो फुकटो गावलो आमका, माका चार दे चार दे करता. आता जातो घराडे आणि काढून ठेवतो येता परत गावते मासे आपला मनाचा. हे बघा किती मासे होत बाबा. तर चला जाऊया धरे. तर मी गौराच्या घराडे इला असाव आणि मासे हे बघा बघा हे बघा आज एका पण आम्ही एवढे मासे गावले.
तरी थोडे दिवस
तर हे बघा मासे बघून घ्यावा किती गावले. बेलका मस्त बऱ्यापैकी होत.
सगळी थांब, ह्या क्लीन घालतोय आता मासे क्लीन करू.
हे बघा मासे बघा मित्रांनो किती गावले आहेत ते, खतरनाक काम भारी आपला.
आज दोन चढ घालशील आता पोटात.
होय किती असतील ते? पन्नास साठ असतील.
मोजूया.
हा मोज बघूया मोज. मित्रांनो तुमका असं मोजून दाखवतो गौरव.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट आणि एक मळी गावलो त्याच्यातच.
अडुसष्ट. हा ना. तर मित्रांनो आमका अडुसष्ट मासे गावले असत आजच्या व्हिडिओत.
अडुसष्ट
व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नक्की करा. आता आपण दुसऱ्या व्हिडिओ व्हिडिओ हयच थांबवतोय, तोपर्यंत बाय बाय.
हंड्रेड प्लस होते. ते.